कोकण पदवीधरमध्ये भाजपचे डावखरे एकतर्फी विजयानंतर ठाण्यात जल्लोष. कोकण पदवीधर मतदारसंघात भाजपासह महायुतीचे उमेदवार ॲड. निरंजन वसंत डावखरे यांनी हॅट्रिकसह दणदणीत विजय मिळवून कॉंग्रेसचे उमेदवार रमेश किर यांचा पराभव केल्यानंतर ठाण्यात जल्लोष करण्यात आला. पहिल्या फेरीपासून विक्रमी मताधिक्याने आघाडी घेत एकतर्फी विजय मिळवल्याने सोमवारी सायंकाळी डावखरे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी भाजपच्या कार्यकर्त्यांनी निरंजन डावखरे यांना उचलून घेत जल्लोष साजरा केला. याप्रसंगी आमदार संजय केळकर, माजी नगरसेवक सुनेश जोशी, मृणाल पेंडसे, परिवहन सदस्य विकास पाटील आदी अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कोकण पदवीधर मतदारसंघात २६ जून रोजी झालेल्या निवडणुकीत ६४.२४% म्हणजेच १,४३,२९७ मतदान झाले होते. या निवडणुकीत १३ उमेदवार असले तरी मुख्य लढत भाजपाचे विद्यमान आमदार निरंजन डावखरे व कॉंग्रेसचे उमेदवार रमेश किर यांच्यात होती. आमदार डावखरे यांना भाजपाबरोबरच महायुतीतील शिवसेना, राष्ट्रवादी कॉंग्रेस, शिवसेना मनसे, भारतीय रिपब्लिकन पक्ष आठवले यांच्यासह महायुतीतील घटक पक्षांनी पाठिंबा दिला होता. मनसेचे अभिजित पानसई यांची उमेदवारी मागे घेऊन डावखरेंना पाठिंबा दिला होता. त्यानुसार सोमवारी झालेल्या मतमोजणीत डावखरे यांनी सहजपणे विजय मिळवला. या निवडणुकीत ५१% मतांचा कोटा विजयासाठी आवश्यक होता. त्यानुसार सुरू झालेल्या मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासूनच डावखरे यांनी विक्रमी मतांची आघाडी घेतल्याने विजय पक्का झाला होता. याबाबतची वार्ता सायंकाळी ठाण्यात कळताच भाजपाच्या कार्यकर्त्यांनी डावखरे यांना उचलून घेत जल्लोष साजरा केला. यावेळी कार्यकर्त्यांनी विजयाच्या घोषणा दिल्या.
केलेल्या कामाची पोचपावती दिलेली आहे. मी सगळ्या पदवीधर मतदारांचं खूप अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आमच्यावर पुन्हा एकदा विश्वास टाकला आणि कुठलाही नरेटिव्ह जो आहे तो या कोकण मतदारसंघामध्ये कोणाचाच चालला नाही आणि पहिल्या फेरीमध्ये निवडून आले. कार्यकर्त्याची मेहनत, निरंजन डावखरेंचं गेल्या 6 वर्षामधलं काम आणि पदवीधर मतदारांचं सहकार्य आणि आशीर्वाद याच्यामुळे हा दैदिप्यमान विजय या ठिकाणी आम्हाला मिळाला. अनेक म्हणजे जवळजवळ सर्व शिक्षक संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिला होता. मग शिक्षक परिषद असेल, प्राथमिक शिक्षक परिषद असेल, सर्व जिल्ह्यातल्या त्यांनी पाठिंबा देत असताना पत्र पण दिली होती आणि निश्चितपणे शिक्षकांच्या ज्या मागण्या आहेत त्या देखील पुढच्या काळामध्ये योग्य पद्धतीने, कारण की त्यांच्या काही मागण्या ज्या प्रलंबित आहेत आणि शासन त्याच्याशी सहमत आहे आणि त्या मागण्या देखील पूर्ण केल्या जाणार आहेत.
मात्र काही
ठिकाणी मुंबईच्या जागेला देखील अपयश आलेलं आहे, त्याचा विचार करता येईल. अनेक वेळेला नोंदणीमध्ये देखील आपल्याला कमी पडतो आणि त्यामुळे देखील अपयश मिळतं, परंतु या सगळ्या भागामध्ये शिक्षक मतदारसंघामध्ये भाजपचा आहे आणि पदवीधर मतदारसंघामध्ये देखील भारतीय जनता पार्टीचा या संबंध दोन्ही मतदारसंघात कोकणने आघाडी घेतली.
डावखरे साहेब, डावखरे साहेब.